सोलापूर शहर शारीरिक शिक्षण व क्रीडा महासंघातर्फे पत्रकार, क्रीडा संघटक, खेळाडू आणि सामाजिक संस्थांचा गौरव करण्यात आला.
मराठी क्रीडा पत्रकार दिन आणि नूतन वर्षाचं औचित्य साधून सोलापूर शहर शारीरिक शिक्षण व क्रीडा शिक्षक महासंघाच्या वतीनं क्रीडा पत्रकार, सामाजिक क्रीडा संघटक, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू या मान्यवरांचा गुणगौरव सन्मान सोहळा छत्रपती शिवाजी प्रशालेच्या सभागृहात पार पडला. या प्रसंगी मराठा समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष मनोहर सपाटे, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रईसा शेख, प्राचार्य शिंदे, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक संतोष गवळी, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक सचिन गायकवाड, जिल्हा सचिव गोकुळ यादव, शहर अध्यक्ष प्राध्यापक संतोष खेंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दैनिक लोकमतचे वरिष्ठ उपसंपादक समीर इनामदार, तरुण भारतचे उपसंपादक अजित संगवे, दैनिक दिव्य मराठीचे क्रीडा पत्रकार वीरेश अंगडी, दैनिक संचारचे क्रीडा पत्रकार राजकुमार माने, दैनिक सकाळचे क्रीडा उपसंपादक गणेश कांबळे, दैनिक पुढारीचे क्रीडा पत्रकार जाकीर हुसेन पिरजादे, क्रीडा पत्रकार रवींद्र ढोबळे, दैनिक कृषी सहकारचे संपादक गौस तांबोळी, इन सोलापूर न्यूज चॅनलचे प्रतिनिधी रोहित थळवे यांना क्रीडा पत्रकार पुरस्कार प्रदान करण्यात आले. तर सामाजिक कृतज्ञता पुरस्कार आस्था रोटी बँकेचे आनंद तालिकोटी, संभव फाउंडेशनचे आतिश शिरसट, रॉबिनहुड संस्थेचे अनिकेत चनशेट्टी, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, लायन्स क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष अमोल गवसणे यांना प्रदान करण्यात आले. ज्येष्ठ क्रीडा संघटक पुरस्कार मरगू जाधव, राजू माने, सुदेश मालप यांना प्रदान करण्यात आले. तर या प्रसंगी शहर पोलीस क्राईम ब्रँचचे अजिंक्य माने, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडू पवन भोसले, तलवारबाजी कोच साधना भोसले, बेसबॉल खेळाडू भुवनेश्वरी जाधव, कराटे खेळाडू श्रेयस मालप, हँडबॉल खेळाडू प्रतीक शिंदे, खो खो खेळाडू फराज शेख, खो खो खेळाडू श्रुती चव्हाण, राष्ट्रीय तलवारबाजी खेळाडू कौस्तुभ तळीखेडे, तलवारबाजी खेळाडू साईराज हणमे, आर्चरी खेळाडू तुषार अवताडे, योगासन खेळाडू रणवीर मनसावाले, बास्केटबॉल खेळाडू मजीद खान, बास्केटबॉल कोच तनुजा पवार, शालेय राज्य तायक्वांदो सिल्व्हर पदक विजेते यांना पुरस्कार प्रदान करण्यात आले.
खूप जण खेळण्यासाठी खेळ निवडतात, खूप जणांना खेळाडू खेळ खेळून कोट्यातून नोकरी पाहिजे असते आणि खूप जण काहीतरी करून दाखवायचे समाजाला म्हणून खेळ आपण निवडतो. इथं बसलेले सर्वजण पालक असतील किंवा विद्यार्थी असतील, आपण हे ठरवायचं की आपल्याला खेळ कशासाठी खेळायचा आहे. मला वाटतं खेळ खेळून आपण सर्व फायदा उचलायला पाहिजे. खेळ खेळून आपण आपलं शरीर जपायला पाहिजे, खेळ खेळून आपण समाजाचं नाव, स्वतःचं नाव लौकिक करायला पाहिजे आणि खेळ खेळूनच आपण आपली नोकरी पण मिळवून घ्यायला पाहिजे.
पाच टक्के आरक्षण खेळाडूंना एमपीएससी मध्ये आहे. पाच टक्के आरक्षण ह्यासाठी की आता मी स्वतः एमपीएससी मध्ये महाराष्ट्रात टॉप केलंय ओपन मधून. माझा स्कोर होता साडेचारशे, मी पी एस I झाले आणि खेळाडू म्हणून सर्टिफिकेट मिळाल्यामुळे पाच टक्के आरक्षण मध्ये अडीचशे वाला सुद्धा पी एस I झाला. It is the basic difference.